आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा शहरातील एका किराणा दुकानदाराला उधारीचे पैसे मागितल्याचा राग मनात धरून एका ग्राहकानं मारहाण केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून याबाबत उमरगा व्यापारी महासंघातर्फे तीव्र निषेध नोंदवत पूर्ण बाजारपेठ बंद ठेवून पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येनं सर्व व्यापारी ठिय्या मांडलेले दिसून आले. पाहूया पूर्ण घटनाक्रम.
व्यापारी महासंघाचा, उमरगा व्यापारी महासंघाचा, उमरगा व्यापारी महासंघाचा.
हिस्ट्रीत अशी झालेली नाही गोष्टी. ही चूक आहे. पहिलं हा त्याला माफी माग, आपण बोलायचं, त्याला माफी मागवायला लावायचं. नाही मागितलं मग इथं दाखवलं, इथं बसून आपण स्वतः सोबत
मी व्यापारी आहो, मी व्यापारी, एखादी माणूस येतोय मला मारून जातोय, परत येऊन माफी मागतोय.
कशाला मारतात? त्याची चौकशी करावं लागते का नाही? कशासाठी त्याची चौकशी करावं लागते का नाही?
मग ते समोर माणूस आल्यालाच म्हणाला की समोर मग माणूस
चौकशी जमा करावं लागेल का नाही? मग एवढं सगळं मॉब जमा करून सगळं पोलीस स्टेशनला घेऊन जायचं, मार्केट बंद करायचं, म्हणजे हे आता एक झालं हे विषय. आता ह्याच्या पुढे दुसरं कोण झालं तर बंद करता का मार्केट?
शंभर टक्के ना, त्यासाठी चालव ना.
हा, कशासाठी? हे आतापर्यंत झालंय का उमरग्याच्या इतिहासात? इतिहासात झाले का उमरग्याच्या इतिहासात? सांगा तुम्ही महाराज, आतापर्यंत झाले का?
करायला पाहिजे की नाही?
मग हे असं असं सुरुवात चालू करायची
काय म्हणायचंय मग नेमकं? सोडून द्यायचं का त्याला?
कुणाला?
त्याला
ज्या वेळेस आता तुम्ही दाखल केला ना गुन्हा, गुन्हा दाखल केलो का ना, मग आता माफीचा विषय काय करायचा आहे?
हा हा माफी नाही मग तुडवायचं का?
काय तुडवा तुडवा, तुम्ही काय त्याला तुमची मर्जी, तुम्ही करा, तुडवा त्याला.
तुडवा, तुडवायचं का? माफी नाही, तुडवू चालतं, तुडवू चालतं, असंच पद्धत चालते.
काय आहे ते मॅटर, ते मॅटर दोघांचं त्यांना दोन,
वयस्कर माणूस असताना सुद्धा मारणं हे तर
दोघाचा हा
अहो ते विषय नाही, ते व्यापारी आहे तर हे आहे.
चालतंय. मग त्यांना माफी मागतात, तुम्ही कोण बाजू घेताय?
मी कुठं नाही म्हणतोय, मी कशाला बाजू घेतोय?
त्याला बोलवा नाही तर बघू आपण त्याला.
कुणाला कोण बोलवा?
तुम्ही कशाला बाजू घ्यायलात मग?
कोण बोलतो? मी बोलतो माझ्या तिथं बोलाय मित्र बोलायला, पण तुम्हाला बोलायला मी विषय आला का तुमचा?
पण तुम्हाला काय सांगतो, तुम्ही वैयक्तिक घेताय का ते व्यापाऱ्यांचा विषय आहे.
त्याच्यात तुम्हाला विषय मी वैयक्तिक घेतलो का? मग मी व्यापारीच आहे, मी वे- मी व्यापारीच आहे, मी बी व्यापारीच आहे.
तुम्ही बंद करून येतो का म्हणजे? असं कोणी येईल उद्या मारेल, कोणी येईल मारेल.
मी आज पंचवीस वर्षापासून मार्केटमध्येच आहे.
तुमचा विषय आमचा विषय सगळ्यांचाच विषय येते. तुम्हालाही मारलं तर यावंच लागेल ना आम्हाला.
पाच हजार रुपये दंड झालाय त्यांना आणि एक वर्षासाठी त्यांचं बंदपत्र घेतलेलं आहे. अशा प्रकारची घटना जर त्यांच्याकडनं घडली तर या बंदपत्राचं म्हणजे हा बंदपत्र मोडला असं समजलं जाईल आणि त्याच्यावर मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल होईल. अशी आम्ही सकाळी सकाळी कारवाई केली. सकाळी सकाळी गाडी पाठवलेली त्यांच्यासाठी, त्यांना गाडीतनं घेऊन आलो आम्ही आणि नेऊन कारवाई केलेली आहे. तर आता आपण बोलू, त्यांना बोलवलं.
म्हणण्यानुसार त्यांनी तक्रार घेतलेला आहे. तक्रार फक्त तोंडी तक्रार घेतलेला आहे. मला लेख लेखी दिलेलं आहे.
तोंडी लेखी नाही कधी.
मी बोलल्यानंतर तुम्ही तक्रार घेतलेला आहे. पण त्यांनी जे माझे संकट जे वर्ताव जे केले मॅडम, आमचे जर बंधू तिथं नाही आले असते तर मी आज जिवंत राहिलो नसतो. आमदार साहेबांनी त्यांना त्यांना परत पाठवलंय. त्यावेळेस त्यांनी आणि परत गाडी घेऊन आले, सव्वा पाच जणांची.
रात्री परत इथून गेल्यावर
नाही, इथून गेल्यानंतर नाही, दुकान आमदार साहेबांनी पाठवले त्यावेळेस परत आणि गाडी घेऊन आला.
चौगुलेला वापस पाठवलं दोघांच्या दोन पाठवल्यावर पुन्हा पोरं घेऊन आलाय.
मी ते आमचे उमेश भाऊ म्हणून आहेत, त्यांनी जर राहिले नसते तर मी आज जिवंत बी नसलो असतो.
ए, उमेश ओ उमेश, इकडे इकडे पुढे आहेत का सगळेजण मिळून आम्ही बी चार चार गुंठ्यात ठेवायचं का दुकानापुढे?
मी तुम्हाला बोललो नाही तर मी वाचलो नसतो. मॅम, मी बिलकुल काही वाचलो नसतो. मी आज मी उभा सुद्धा राहिलो नसतो.
धंदा करत म्हणल्यावर चार गुंठे सांभाळून ठेवावं लागेल आम्हाला.
आणि त्याचा हात जर बघितला ते पूर्ण माझे असे खुळखुळे झाले बसत दोन
बोललो की आपण रात्री, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही सांगितलं पण ना मला रात्री, पण तुम्ही सांगितलेल्या शब्द ना शब्द लिहून घेतला का नाही?
नाही नाही ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यावर माझं वैयक्तिक समाधान नाही.
शब्द लिहून घेतलं हे विषय नाही मॅडम.
अहो त्यांनी
आमच्या
नाही नाही मी
जे
दुकानात घुसून त्यांनी मारलं, हान केलं, दुकानात येऊन बोलून मारहाण केलं, याच्याबद्दल कोणता गुन्हा आहे?
वैयक्तिक मी समाधान नाहीये,
तुम्ही दाखल कोणता केला एवढं सांगा.
तुम्ही तुमच्या कुठल्याही वकिलाला विचारा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही दाखल होतं मला सांगा. तुम्ही तुमचा कोणीही वकील असेल ना त्याला सांगा, त्यांनी जी तक्रार दिली आहे त्याच्यावर दुसरा कलम कुठला लागत असेल तर तुम्ही मला कळवा, मी कबूल आहे, म्हणजे मला काही
पाठवतो पाठवतो माणसाला.
पण मी वैयक्तिक मॅम समाधान नाही.
प्रॉब्लेम नाही.
उमरगा शहरातील सर्व व्यापारी एकत्र येत व्यापारी महासंघाच्या वतीनं अकरा डिसेंबरला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की गौतमनगर उमरगा येथील स्वामी मसाले दुकानाचे मालक श्री शंकरय्या गुरुपदय्या स्वामी यांनी आपल्या दुकानाची बाकी हाजी अस्लम शेख यांना मागितल्यामुळे मनात राग धरून मद्यधुंद अवस्थेत दहा डिसेंबरला दुकानात जाऊन शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला आहे. सदरील प्रकरणासंबंधी आज रोजी पूर्ण बाजारपेठ बंद ठेवून निषेध नोंदवत आहोत. कारवाई न झाल्यास बाजारपेठ बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. हाजी अस्लम शेख यांच्या गुंडगिरी विरोधात गुन्हा नोंदवून कडक शासन करावं अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे.
या निवेदनावर व्यापारी महासंघ अध्यक्ष रणधीर पावर, उपाध्यक्ष प्रदीप चालुक्य, मनीष माणिकवार, शिवप्रसाद लड्डा, नितीन होळे आणि जवळपास शंभरपेक्षा अधिक व्यापाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर घेताना दिसून आलेत. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.